भगवान आत्ममायया सदसद्रूपया चासु गुणमया गुणो विभो. आत्ममायया गुणो भगवान आत्ममायया सदरूपया चासो गुणमया गुणो सैवदांत सजाग्रे भगवान आत्ममायया ससरूपया चासो गुणमया गुणो विभो. आत्ममायया ससद्रूपया चासो गुणमया गुणो विभो. स ते एव निश्चितपणे इदम या ससर्ज उत्पन्न करता झाले. अग्रे पूर्वी भगवान भगवान आत्ममायया आपल्या अंतरंगा शक्तीने सत कारण असत परिणाम रूपया रूपाने च आणि असौ तेच भगवान गुणमय प्राकृतिक गुणात अगुण दिव्य विभू परम. तात्पर्य आपलं भौतिक सृष्टीच्या परम प्रारंभी परमपुरुष भगवान वासुदेवांनी आपल्या दिव्यावस्थेत स्वतःच्या अंतरंगा शक्तीच्या योगाने कार्य आणि कारण यांच्या शक्तीची उत्पत्ती केली. तात्पर्य जगद्गुरु श्रील प्रभुपाद की. भगवंतांची स्थिती नेहमी दिव्य असते, कारण प्राकृत सृष्टीच्या सृजनासाठी आवश्यक असणाऱ्या कार्य कारणात्मक शक्तीची उत्पत्ती त्यांच्याकडूनच केली जाते. तरी देखील ते भौतिक गुणांपासून अलिप्त आहेत. त्यांची सत्ता, त्यांचे रूप, लीला आणि परिवार या सर्वांचे अस्तित्व भौतिक सृष्टीच्या पूर्वीपासूनच आहे. भगवंत सर्वथा दिव्य आहेत. गुणात्मक दृष्ट्या दिव्य गुणांशी सर्वथा भिन्न अशा भौतिक गुणांशी त्यांना काही कर्तव्य नाही. मायावादी तत्ववेत्ते श्रीपाद शंकराचार्यांनी भगवद्गीतेच्या भाष्यात श्रीकृष्णाचा या दिव्य स्थितीचा स्वीकार केला आहे.
ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनाशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपं कदा मह्यं ददाति स्वपदान्कितं. वन्देऽहं श्री गुरु श्रीयुतपदकमलं श्री गुरु वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनां सहितं कृष्ण चैतन्यदेवं श्री राधा कृष्णपदा सहगण ललिता श्री विशाखान्वितांच. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेशा गोपिका कांत राधा कांत नमस्ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामीति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. वास्तविक बघायला गेलं तर माझी काही पात्रता पण नाही इथं बसण्याची, आणि जे काही आज भागवतमचं जे काही मी सांगणार ते गुरु शिष्य परंपरेद्वारेच असेल आणि भागवतमधलं जे काही मी वाचलेलं आहे आणि वरिष्ठांकडनं जे ऐकलंय ते जसं ॲज it is जसं तसं सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो आजचा आज जे सांगणार आहे ते खास स्व माझ्या स्वतःसाठी, कारण की मी माझ्या स्वतःच्या जीवनात ते उतरू शकेल याच्यासाठी मी तुमच्या सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करू, जेणेकरून तुम्ही मला कृपा प्रदान करा, जेणेकरून जे काही मी सांगेल ते माझ्या स्वतःसाठी असेल आणि मी माझे माझ्या हृदयात जे काही आणणार ते ते त्या गोष्टींमुळे नष्ट होतील. आणि ऑलरेडी तुम्ही सगळे महान आहेस, त्याच्यामुळे अशी याचना करतो की तुम्ही माझ्या कृपा करशाल वा. हरे कृष्ण.
तर कालचा श्लोक आपण थोडं कालच्या श्लोकावर जाऊ. तर कालच्या श्लोकात सूत गोस्वामी म्हणतात की भगवंत सर्व यज्ञांचे ते बुवा यज्ञ जे काही करायचं तर कोणासाठी, तर भगवंतांसाठीच. आणि जे काही आपण कर्म करतो तर ते भगवंतांसाठीच केलं पाहिजे. त्यानंतर अ, आपलं जे महत्वाचं जे लक्ष आहे ते भगवंत असले पाहिजे. त्यात गती झालं, त्यानंतर जो काही धर्म आहे तो भगवंतांसाठी, जी काही आपण तपस्या करतो तपस्या करू ती भगवंतांसाठीच केली पाहिजे. त्यानंतर जे काही योग योग धारणा वगैरे करतो आपण कठीण, तर ते भगवंतांसाठीच केलं पाहिजे. कारण की जे जे काही आहे आपलं जे लक्ष आहे ना ते भगवंत आहे, भगवंतांच्या व्यतिरिक्त कोणीच नाही. कारण की सगळ्यांचे जे नियत आहे ते भगवंत आहे. त्यामुळे भगवद्गीतेतला एक श्लोक खूप छान आहे, अं, तर भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, म्हणजे सगळ्या वेदांचं जर सार म्हटलं तर भगवंत आहे. आपण जाणू शकतोय जे जसे ब्रह्माजी ब्रह्माजींना अं, ज्यावेळेस बाहेर आले तर त्यांनी तप तप हा शब्द ऐकला आणि अं, त्यांनी तपस्या करायला हजारो वर्ष तप केले त्यांनी. त्यावेळेस भगवंतांनी त्यांना सगळ्या वेदांचं ज्ञान दिलं. आणि अं, त्यावेळेस म्हणजे आपल्याला कळतं का भगवंतच सगळ्या गोष्टीचे सार आहे. त्याच्यामुळे कृष्णच तू भगवान. आणि इथं आता या श्लोकात सांगितलंय स एवदम स एव एवदम ससकर जागरे, म्हणजे सगळ्या गोष्टीचे उत्पत्त करता कोण आहे तर भगवान आहे. त्याच्यामुळे आणि ज्यावेळेस पण भगवान या भूतलावर अवतरित होतात तर ते कशा प्रकारे होतात, तर ते त्यांच्या आत्ममाया, आत्ममाया म्हणजे कोण, जी त्यांची अंतरंग शक्ती आहे त्याद्वारे ते या भूतलावर अवतरित होतात. आणि भूतलावर येऊन सण ते बद्ध जीवांचा जे काही भूतलावर येतात, पण ते कशासाठी येतात तर ते आपल्यासाठी येतात, खास बघायला जर गेलं तर. त्याच्यानंतर त्याच्या खालचा एक श्लोक आहे, त्याच्या खालचा एक सद सदृपया चासो, त्याचं काय आहे, त्याचं कारण आणि परिणाम या सगळ्यांचं मूळ भगवान आहे बुवा. आणि जेव्हा पण येतात ना तर त्यांच्या त्या गुण गुणमया गुण विभू या भौतिक प्रकृती त्यांना स्पर्श करत नाही. जी त्यांची अंतरंगा शक्ती आहे, जे त्यांच्या आत्ममायाने येतात ते, तर ती ते जे गुण आहे भौतिक प्रकृतीचे गुण आहे तर ते भगवंतांना स्पर्श करत नाही. का करत नाही, तर ते विभू आहे. विभू म्हणजे परम, परम परम असल्यामुळे त्यांना भौतिक प्रकृती स्पर्श करत नाही. आणि आपण कोण आहे, आपण अणु आहे. अणु असल्यामुळे आपण या भौतिक जगात ज्यावेळेस येतो तर भौतिक जगात आल्यानंतर आपल्याला ही भौतिक प्रकृतीची जी भगवंतांची जी अंतरंगा शक्ती, बहिरंगा शक्ती आहे, तर ती आपल्याला या भौतिक जगामध्ये गुंतवून ठेवते. त्याच्यानंतर आपण अणु असल्यामुळे आपण या भौतिक जगाच्या गुणामध्ये फसतो आणि फसल्यामुळे आपण या भौतिक जगात निरंतर वावरत असतो. आणि भगवंत विभू असल्यामुळे त्यांना या भौतिक प्रकृती त्यांना काही स्पर्श पण करत नाही. आणि ज्यावेळेस भगवंत या भूतावर येतात तर कशासाठी येतात, त्याचं कारण काय सांगा बरं.
भगवंत ज्यावेळेस भौतिक जगात खाली येतात म्हणजे भूतलावर, तर कशासाठी येतात? अजून बरोबर, भगवंत जेव्हा येतात ते धर्माची स्थापना करण्यासाठी, त्यानंतर भक्तांचे संरक्षण आणि अभक्तांचा भक्तांचे संरक्षण आणि राक्षसांचा राक्षसांचा नाश करण्यासाठी या भूतलावर येतात. त्याच्यामुळे भगवंत हे विभू आहे, ते परम आहे. त्याच्यामुळे जेव्हा पण भगवंत या मनुष्य रूपात येतात तर त्यावेळेस भगवद्गीतेचा भगवद्गीतेला श्लोक आहे, मनु मनुष्य मानुषी मूढोऽहं नाभिजानाति. जे मूढ व्यक्ती आहे, जे मूर्ख आहे ते मला ओळखत नाही. का ओळखत नाही? तर ते अं, ते जाणत नाही भगवंतांना. ज्या कोणता व्यक्ती जाणतो मग भगवंतांना? जो भक्त आहे तो जाणतो. आपण म्हणतो ना, ज्यावेळेस आपण भगवंताचा जन्मकर्म ज्यावेळेस जाणू त्यावेळेस आपण भगवंताच्या धामात जाऊ शकतोय आणि त्यावेळेस आपण भगवंतांना परिपूर्ण जाणू शकतोय. त्याच्यानंतर जो श्लोक या श्लोकातला जो सद सदरुपया हा जो शब्द आलेला आहे, याचा याचा मिनिंग काय? कार्य आणि कारण. कारण काय आणि कार्य काय, तर ते आपण समजून घेऊ. उदाहरणार्थ एखादी बिल्डिंग आहे, बिल्डिंग बांधली तर कोणी बांधली असेल ती? हा, इंजिनियर. म्हणजे त्याच्या मागे कोणीतरी कारण आहे, तर त्यातलं कार्य कोण झालं? कार्य काय झालं? बिल्डिंग. आणि त्याच्या पाठीमागचं कारण कोणीतरी बांधले आहे ते, तो व्यक्ती, त्या व्यक्ती कारण झाला. त्यानंतर दुसरा एक आपण उदाहरण धरू शकतोय, काय पुत्र आहे, पुत्र काय झालं? कार्य. आणि कारण कोण आहे? वडील, पिता. त्याच्यानंतर अजून एक उदाहरण आहे जे आपण मक्खन लोणी म्हणतो, तर लोणी लोणी कशापासून झालं तयार? दह्यापासून. मग दही काय झालं? कारण. आणि आणि लोणी हे कारण झालं. पण त्या पाठीमागे जर गेलो आपण काय, तर दही हे कशापासून आलं? दुधापासून. आणि दूध कशापासून आलं? गाईपासून. म्हणजे कार्य आणि कारण हे बदलत असतात. त्याच्यामुळे आणि आपण म्हणतो ना, अं, आपली जी पिढी आहे काय, ते म्हणतो आता माझे वडील आले, म्हणजे ते आपली पिढी बदलत असते, म्हणजे कार्य आणि कारण चेंज होत असतं. त्याच्यानंतर भगवंत आहे ना, या सृष्टीची निर्मिती करताना त्यांच्या अंतरंग शक्तीद्वारे निर्मिती करतात. कारण की भगवंतां भगवानच म्हणजे भगवंतच कार्य आणि कारण मूळ कारण आहे. त्यामुळे आपण जर एखाद्याला विचारलं प्रभूजीला का तुमचे वडील कोण आहे, तर आपण काय सांगतो?
म्हणजे तुमचे वडील आहे बा, तुमच्या वडिलांचे कोणतरी वडील आहे, हा त्यांच्या पण वडिलांचे वडील आहे, त्यांच्या पण वडिलांचे वडील आहे. जर आपण जर विचार करायला गेलो, थोडं पाठीमागं जर गेलो, कार्य आणि कारण हे बदल बदलत आहे. तर आपले जर पिता जर म्हणलं तर मग मनू आले. आता जर पिढी मागं जर गेलो आपण तर मनू, मनूचे पिता कोण? ब्रह्मदेव. ब्रह्मदेवांचे ते तर पुढे सांगतोच मी तुम्हाला, तर ब्रह्मदेवापर्यंत येईल. त्यानंतर या सृष्टीचा शेवट कोण करतं आणि शेवट पण येतो बघ, तर भगवान भगवानच शेवट करतात, भगवंतच शेवट करतात. त्याच्यामुळे सगळ्या कारणांचे कारण भगवान आहे वा. तर ब्रह्मसंहितेतला पहिला पहिला श्लोक आहे, ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. म्हणजे सगळ्या कार कारणांचे कार्य करणारे कोण आहे? भगवान. म्हणजे कार्याचे कारण का कार्य करणारे भगवान आहे. त्याच्यामुळे आपण भगवंतांचेच सेवा, भगवंतांचीच पूजा केली पाहिजे. आणि भगवद्गीतेतला एक श्लोक आहे अजून, भगवंत म्हणतात तिथं अहम सर्वस्य प्रभो मत्त सर्व प्रवर्तते. त्याच्यामुळे आपण आपण लक्षात ठेवलं पाहिजे का आपले जे वड वडील ज्यावेळेस म्हातारे होतात काय, तर म्हातारे झाल्यानंतर ते तसं आपण अगोदर चर्चा केली आपण, आपल्या वडिलांचे वडील, त्यांचे वडील, त्यांचे वडील मनू, मनू नंतर ब्रह्माजी, आणि ज्यावेळेस मनू आहे, मनू हे ब्रह्माजींच्या उजव्या साईडने निघतात, उजव्या बाजूने. त्यानंतर ब्रह्माजींचे पण वडील कोण आहे, म्हणजे ब्रह्माजींच्या वरती कोण आहे? गर्भोदकशायी विष्णू. गर्भोदकशायी विष्णूंच्या पण वरती कोण आहे? कारणोदकशायी विष्णू. त्याच्यावरती कोण आहे? संकर्षण. त्याच्यावरती कोण आहे? नारायण. नारायणच्या वरती कोण आहे? संकर्षण येतं परत. कारण संकर्षण काय येतं डबल? कारण की चतुर्युग हे दोन वेळा येतात, त्यामुळे संकर्षण डबल येतात. संकर्षणच्या पण वरती कोण आहे? बलरामजी. आणि बलरामजींच्या वरती कोण आहे? भगवान. म्हणजे सगळं काही जे बघायला गेलं तर मूळ मूळ कोण आहे? कृष्ण, म्हणजे भगवान. तेच तेच मुळे. त्याच्यामुळे अं, या श्लोकामध्ये म्हणलं गेलंय ना, ब्रह्माजी सांगतात ना का ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारणम कारणम. म्हणजे या सगळ्यांच्या जर कारणाचं कारण जर पकडलं तर भगवंत आहे, त्याच्यामुळे कृष्ण आहे. त्याच्यामुळे आपण आपण असं म्हणायला पाहिजे का ज्या काही गोष्टी होत आहे त्या कारणांचे कारण कोणी? भगवान आहे बा. आणि भगवद्गीतेतला एक श्लोक आहे, तर पितामह सो जगतो माता धाता पितामह. म्हणजे भगवंत स्पष्ट सांगतात का या सर्वांचे जे बीज आहे ते मी देतोय बा. काय माझ्यापासून. तर तुम्हाला कोणी प्रश्न विचारला या जगात पहिले कोण आलेले, आपण नॉर्मल कॉमन प्रश्न आहे, शाळेत पण आपल्याला बऱ्याच ठिकाणी विचारतात, कोणता प्रश्न येतो काय जगात अगोदर काय आले?
नाही. हा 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 काय आलंय बा, त्याचं काय उत्तर देशाल? हा, अंड. पण अंड्यातनं मग ती पिल्लू, पण तुम्ही कोंबडी काय सांगशाल? हा हा, यस. भगवद्गीतेत भगवंत सांगतात काय, तर त्याला सांगायचं बाबा तू जे काही सांगतो ना ते ठीक आहे म्हणा, पण भगवद्गीतेत भगवंत सांगतात का बीजम महम सर्व भूतानाम विद्धि पार्थ सनातनम. हे जे बीज आहे ना ते मी दिलंय बा. काय या बीज मी दिलंय, त्याच्यामुळे या बीजाची बीजापासून उत्पत्ती सगळ्यांची झालेली आहे बा. त्याच्यामुळे तुला जे ठेवायचं तू ठेव बा, काय तुला जे करायचं कर, पण मग भगवद्गीतेत भगवंत सांगतात काय हे जे बीज आहे हे मी दिलेलं आहे. त्याच्यामुळे चौऱ्याऐंशी लाख योनी आहे, चौऱ्याऐंशी लाख योनीचं बीज कोणी दिलंय? हे भगवंतां भगवंतांनी दिलेलं आहे. म्हणून अगोदर कोणा भगवंत सगळ्या कारणांचे कारण आहे. म्हणून भागवतम आणि त्याच्या आपण खाली ऐकू. आता भागवतम जर आपल्याला समजून घ्यायचंय चांगल्या प्रकारे तर आपण काय केलं पाहिजे? काय तर ज्यावेळी आता तुमच्यासारखे महान वैष्णव आहेत ते दररोज सकाळी इथे येतात, त्याच्यानंतर तुष्यंती तुष्यंती तर रमंतीच्या एकमेकां म्हणजे भागवतमचं पठण करतात. पण बघायला आणि बघायला गेलं तर आपण ते केलं पाहिजे, कारण की नित्यम नित्यम भागवत सेवा आहे आम्ही. आपण रोज भागवतमचं पठण श्रवण केलं पाहिजे. पण ते भागवतमचं पठण आणि श्रवण ते कशा प्रकारे आणि कसं केलं पाहिजे आणि श्रद्धा ठेवून केली पाहिजे, तर त्या तीन प्रकारे केलं पाहिजे. तर त्यातलं पहिले आहे, कारण जेव्हा पण आपण भागवतमचं श्रवण करतो ना तर त्या त्यामध्ये भागवतममध्ये मूळ काय बा त्याच्यावर आपण श्रद्धा ठेवली पाहिजे. तर भागवतमचं मूळ काय आहे? भागवतमचं मूळ काय? वाचन वाचन करणं श्रवण करण्याचं मूळ कारण काय आपलं? हा, म्हणजे कृष्णाला जाणणे, म्हणजे कृष्ण म्हणजे भगवंतांना जाणणे, हे पहिली गोष्ट आली. आणि त्याच्यावर ज्यावेळेस आपण भागवतमच्या ज्यावेळेस मूळ आपल्याला समजल का भगवंतांना जाणणे, त्याच्यावर ज्यावेळेस श्रद्धा राहील तर ते अजून आपल्याला समजण्यासाठी सोपं जातं. त्यानंतर दुसरं, आणि जे ग्रंथ वाचतो ना त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे. जे प्रभुपादांनी जेवढे अ, कष्ट केले, रात्र रात्रभर जागून संजय ग्रंथ लिहिलेले आपल्याला चांगल्या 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 समजण्यासाठी, तर आपण त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे. आणि तिसरं तिसरं म्हणजे जो कोणी अ, ग्रंथ श्रवण करवत बा, जो कोणी सांगतोय भागवतम सांगतोय, तर त्या व्यक्तीवर श्रद्धा ठेवली पाहिजे. त्यावेळेस आपल्याला या तीन गोष्टीत जर श्रद्धा राहिली काय, तर तेव्हा आपल्याला हे जे भागवतम आहे तर ते आपल्या हृदयामध्ये उतरून जाईल काय, आणि त्यावेळेस ते आपलं परिवर्तन होईल, आपल्या जे हृदयातले जे अनर्थ आहे त्यांची निवृत्ती होईल. आणि अनर्थ निवृत्ती झाली त्यावेळेस आपण भगवंतांच्या अजून जवळ, गुरु महाराजांच्या अजून जवळ जाऊ आणि चांगल्यात चांगली सेवा करू शकतोय प्रभुपादांची, त्यानंतर भगवंतांची, भक्तांची. त्याच्यामुळे भागवतमचं श्रवण या तीन प्रकारे केली पाहिजे. आणि ज्यावेळेस या तीन गोष्टीवर श्रद्धा राहील त्यावेळेसच आपल्याला ते भागवतम आपल्या हृदयात उतरेल. अन्यथा एखाद्या तिघापैकी तिघापैकी एकावर पण श्रद्धा नसली सगळ्यात पहिले भागवतम कोण आहे मूळ, त्याचं मूळ काय आहे कृष्ण, त्याच्यावर श्रद्धा नाही आहे फक्त असं असं आहे, तर तर ते आपल्या हृदयात उतरणार नाही. दुसरं दुसरं ज्यावेळेस म्हणजे ग्रंथ आहे बाई काय त्याच्यावर जर श्रद्धा राहिली म्हणजे भगवंतांचे ग्रंथ आहे, प्रभुपादांनी लिहिलेले काय, तर ती श्रद्धा पण नसली तरी आपल्या हृदयात ते उतरणार नाही. आणि तिसरं तर एखादा श्रवण करवतोय त्याच्यावर पण श्रद्धा नाही, तो जे सांगतोय तो भागवतामधला सांगतोय तर त्याच्यावर पण श्रद्धा नाही तरी आपल्या हृदयात उतरणार नाही. आणि आपल्या हृदयातले जे काही अनर्थ आहे, जे काही भरलेले आहे काम क्रोध लोभ मोह मत्सर, तर त्या गोष्टींचे ना त्या त्या गोष्टींचा निवृत्ती होणार नाही. त्याच्यामुळे आपण या तिन्ही गोष्टीवर श्रद्धा ठेवली पाहिजे, कारण की या जगात आपण बरेच बरेच असे कार्य करतो, कर्म करतो, त्यामुळे जी आपली बुद्धी ना तशीच राहते काय. त्याच्यामुळे या जगामध्ये स्वार्थ स्वार्थांनी खूप लोक काही भरलेले आहे आणि जो तो काय करतो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी करतो. आणि त्याच्यामुळे जे भक्त आहे ते भक्त ज्यावेळेस या भागवतमचं चांगल्या प्रकारे श्रवण करतो तर तो भौतिक जगात स्वार्थासाठी नाही राहत काय. त्याच्यानंतर या भौतिक जगात काम क्रोध लोभ मोह मत्सर मत्सर यांनी तो हिरावून जात नाही, तर तो ज्यावेळेस भागवतमचं श्रवण करून हृदयातले ज्यावेळेस अनर्थ निवृत्ती होती तो हळूहळू प्रगतीच्या पथावर येतो. त्याच्यामुळे आपण ह्या ज्या भागवतमची भागवतम भागवतमवर श्रद्धा ठेवली पाहिजे, त्याच्यात त्यावेळेस आपल्या हृदयात उतरून संते आपल्या हृदयातले जे अनर्थ ते निवृत्ती होतील. त्याच्यामुळे हा भगवंत सांगतात ना काय, सगळ्यांची निर्मिती मूळ कोण आहे, भगवान आहे. परत आपण त्या तिथंच आहे, कारण आता श्लोक तोच आहे, कारण आणि कारण, कारण आणि कार्य काय. तर भगवंत अं पंधरावा अध्याय सांगतात काय, ज्यावेळेस अं आध्यात्मिक जगात जे अं अश्वत्थम अश्वत्थम वृक्ष आहे म्हणजे वटवृक्ष, ते कसं आहे, हा वरती मूळ, हा हा आणि तेच भौतिक जगात जर बघितलं ते कसं आहे मूळ, हा. तर आपण जर आध्यात्मिक जगात हिशोबाने जर बघितलं तर आपण ज्या फांद्या आहे त्या फांद्यांमध्ये पानांमध्ये गुंतलेलो आहे काय. वास्तविक जर बघायला गेला ना जीव तर त्या फांद्या पानांमध्ये गुंतलेलो आहे. तर आपण विचार केला पाहिजे का आपण वरती जाण्याचा विचार केला पाहिजे अजून काय. ज्यावेळेस आपण वरती जाऊ त्यावेळेस आपण मुळापाशी पोहोचू, म्हणजे मूळ कोण आहे, कृष्ण आहे काय. तर ज्यावेळेस तिथं जाण्याचा प्रयत्न करू वरती जाण्याचा, त्यावेळेस आपल्याला कळेल का या सगळ्या कारणांचे कारण कोण आहे, भगवान आहे बा. तर त्यावेळेस तो आणि ते जाईल केव्हा, त्यावेळेस आपण गुरु शिष्य परंपरेद्वारे चांगल्या संस्थेद्वारे जोडल्या जाऊ, ज्यावेळेस आपल्याला कळेल आणि भागवतम तर ज्यावेळेस चांगल्या प्रकारे श्रवण करू.
तर त्यावेळेस आपण हळूहळू जी आपली जी वरती जाण्याची स्टेप आहे हळूहळू एक एक पायरी वरती चढत जाऊ आणि त्यावेळेस आपल्याला सगळ्यात लास्ट वरच्या मधल्याला म्हणजे मुळापाशी गेल्यानंतर आपल्याला कळेल का सगळ्या कारणाचे कारण भगवान आहे आणि त्यावेळेस आपलं सरेंडर हे चांगल्या प्रकारे होईल त्याच्या. आणि आपण काय या भौतिक संसारात गुंतल्यामुळे ना अजून खाली जातो. अजून आता बरेचसे लोक आहे हे इंद्रिय तृप्तीमध्ये रस घेतात, अजून ते जेवढे जेवढे निम्न स्तरावर जातात आणि ते निम्न स्तरावर जाऊन ते खालच्या पूर्ण निम्न स्तराच्या योनीमध्ये ते प्रवेश करतात. काय तर आपल्याला खालच्या योनीमध्ये प्रवेश न करता आपण वरती उठण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यानंतर जे काही आपल्या डोळ्यासमोर दिसतंय काय तर ते व्यक्त म्हणतात त्याला. काय म्हणतो आपण? व्यक्त. आता ही पृथ्वी, पृथ्वी ही व्यक्त आहे, ही दिसते आपल्याला, पण याच्यावरती काय आहे? ब्रह्मलोक आहे. ब्रह्मलोक आहे ते काय अव्यक्त, ते आपल्याला दिसतंय का? नाही. त्याच्यामुळे भगवान भगवंत अर्जुनाला सांगतात काय, तू जिथे राहतो ना म्हणे ते व्यक्त आहे, पण अव्यक्त पण आहे म्हणे. तर अव्यक्त काय? तर जसं ब्रह्मलोक झालं, तपोलोक झालो, महलोक, जनलोक, स्वर्गलोक, भूलोक, अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल, त्यानंतर रसातल. तर हे ज्या ज्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अव्यक्त आहेत, त्या आपल्याला दिसत नाही. पण भगवंत तिथं काय सांगतात का हे जे आहे चंद्र, सूर्य, इंद्र, तर ह्या व्यक्तींना पण मी दिसत नाही म्हणे. काय त्यांच्या पण परे मी, कारण की अव्य अव्यक्त ही गोष्ट आपल्याला दिसणारच नाही, ही फक्त भगवंतच जाणू शकताय. आणि जी व्यक्त गोष्ट आहे ती आपल्या डोळ्यासमोर आहे. आता आपण विचार करा, आपण पृथ्वीवर असताना आपण जाणू शकत नाही, तर इंद्र, चंद्र, त्यानंतर हे ज्या काही हे जे आहे वरचे ते आपल्याला पण दिसत नाही, पण भगवंत म्हणतात त्यांना पण मी दिसत नाही बा. काय तर त्याच्या पण परे बा. त्याच्यामुळे ज्यावेळेस पण भगवंत या पृथ्वीवर येतात तर त्यांच्या अंतरंग शक्तीने प्रकट होतात आणि खास करून आपल्यासाठीच. तर आजचा भागवतांचा क्लास इथं संपवतो. जास्त काही बोलू शकत नाही मी, कारण की बऱ्याच काही गोष्टी आहे आणि बऱ्याच प्रिपरेशन.